बीडविधानसभा मतदारसंघातील राजकारण वेगळ्या वळणावर जाण्याची दाट शक्यता आहे. क्षीरसागर कुटुंब एक वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहे. क्षीरसागर कुटुंबाची बैठक पुण्यामध्ये झाली असल्याची एक चर्चा आहे, तशी माहिती आहे. या बैठकीमध्ये एक बीडविधानसभा मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर किंवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक वेगळा निर्णय घेतला जाणार आहे अशी माहिती आहे. जर तो निर्णय घेतला तर त्याचा परिणाम बीडविधानसभा मतदारसंघावर काय होऊ शकतो, क्षीरसागर कुटुंब नेमका वेगळा निर्णय काय घेणार आहे, खरंच तिन्ही क्षीरसागर एकत्र येणार आहेत का, का या बैठकीमध्ये वेगळी चर्चा झाली, या सर्व मुद्द्यावर आपण या विशेष रिपोर्टमध्ये, विशेष स्टोरीमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. ज्या क्षीरसागरांच्या राजकारणावर आतापर्यंत कोणीही बोलण्याची हिंमत करत नव्हतं, त्यांच्या विरोधामध्ये जाण्याची कोणी हिंमत करत नव्हतं, आज त्याच क्षीरसागरांना राजकारणातून हद्दपार करण्याची भाषा बोलली जाऊ लागली आहे. बीडमध्ये क्षीरसागर नावाचं किंवा क्षीरसागर कुटुंबाचा फार मोठा दबदबा होता. मात्र काही महिन्यापूर्वी त्यांचं घर आणि त्यांचे कार्यालय मराठा आंदोलकांनी जाळले आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं क्षीरसागरांना राजकीय दृष्टिकोनातून संघर्ष करण्याची वेळ त्यांच्यावर आली किंवा संघर्ष करण्यास त्यांची सुरुवात झाली. बीडविधानसभा मतदारसंघामध्ये माजी मंत्री JayDatta kshirsagar, आमदार संदीप क्षीरसागर आणि राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर Yogeshkshirsagar या तिघांनीही विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. तिघांचं राजकारण वेगळं आहे, तिघांचे पक्ष भूमिका वेगळ्या आहेत, त्यामुळे तिघजण निवडणूक लढवतील असंच आतापर्यंत तरी वाटतंय. मात्र या दरम्यान एक अशी चर्चा आहे की आतापर्यंत ज्या क्षीरसागरांना कधीही हरवता आलं नाही किंवा क्षीरसागरांचं राजकारण संपवता आलं नाही, त्याच क्षीरसागरांचं राजकारण त्यांच्या आपसातील किंवा कौटुंबिक कलहामुळं संपल आणि ते संपवण्याची संधी यावेळी विरोधकांना मिळणार आहे अशी चर्चा होती किंवा त्या दृष्टीनं त्यांचे विरोधक एकत्र येत होते, एकत्र आले आहेत असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. हे सर्व होत असताना तिन्ही क्षीरसागर जर निवडणूक लढले तर कोणीही आमदार होणार नाही हे जवळपास जनतेला जसं माहीत आहे तसंच त्याची कल्पना क्षीरसागर कुटुंबाला सुद्धा असावी. त्यामुळे की काय राजकारण अडचणीत येऊ शकतं, राजकीय अस्तित्व संपू शकतं, विरोधक आमदार होऊ शकतो, ह्या सर्व बाबीचा विचार करून बहुतेक क्षीरसागर कुटुंबाची पुण्यामध्ये एक बैठक झाली.
या बैठकीमध्ये बी बीडविधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा झाली. वेगळं वेगळं जर लढलं तर काय होऊ शकतं यावर चर्चा झाली. त्यानंतर जर क्षीरसागर कुटुंबाचं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर तिघांनी एकत्र यावं लागेल या मुद्द्यावर विशेष चर्चा झाली. ह्या बैठकीतील हे अंदाज आहेत, अधिकृत माहिती मिळालेली नाही, पण या बैठकीमध्ये याच मुद्द्यावर चर्चा झाली असावी असं म्हटलं जात आहे. त्यामुळं क्षीरसागर कुटुंबांनी एकत्र पूर्ण विचार करून येणारे विधानसभा निवडणुकीमध्ये एक वेगळा निकाल, वेगळा निर्णय घेण्याची तयारी दर्शवल्याचं माहिती आहे किंवा तसं कळतंय. त्यानुसार ज्या तीन क्षीरसागरापैकी ज्या क्षीरसागराला पक्षाची उमेदवारी म्हणजे महायुतीकडून किंवा महाविकास आघाडीकडून अधिकृत उमेदवारी मिळेल त्यांना निवडणूक लढवायची आणि बाकीच्यांनी शांत बसायचं, पडद्याआडून मदत करायची अशी चर्चा झाली असू शकते. याबद्दल अधिकृत माहिती नाही. त्यामुळं जर क्षीरसागरांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला असेल तर खरोखरच बीडच्या ज्या त्यांच्या विरोधकांनी त्यांना हरवण्याचे स्वप्न पाहिले होते त्यांच्यासाठी अडचणीचा किंवा धक्कादायक निकाल हे हा धक्कादायक बातमी आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्यामुळे एकंदरीतच त्यांच्या विरोधकांचे धाबे दणाणले असावेत किंवा आहेत असे एक दिसतंय. कारण अनेक ही बैठकीची बातमी वाऱ्यासारखी बीड मतदारसंघामध्ये सध्या पसरली. या बैठकीवर आता विरोधक चर्चा करू लागले आहेत की खरंच यांची बैठक झाली का, खरंच हे एकत्र येणार आहेत का, आणि एकत्र आले तर पुन्हा अडचण, पुन्हा यांची ताकद हे दाखवणार, हे सर्व बाबतीमध्ये सध्या चर्चा मतदारसंघात सुरू आहे. नेमकं या बैठकीच्या बाबतीमध्ये किंवा क्षीरसागर कुटुंब एकत्र यायला हवं का, आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. क्षीरसागर कुटुंबातून उमेदवारी कोणाला मिळू शकते याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. विरोधक जरी क्षीरसागर कुटुंब एकत्र झालं तरी सुद्धा विरोधक त्यांना येणाऱ्या निवडणुकीत हरू शकतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.